दरम्यान सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण सोडत सुद्धा जाहीर झालंय आणि हे सुद्धा आपण आता NDTV मराठीवर बघणार आहोत. खरं तर प्रत्येक सर्कलचं आपण आरक्षण सोडत NDTV मराठीवर बघतोय आणि आता सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीचं आपण बघू शकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. अभिजित सलगर, महोद बुद्रेक, दामाजीनगर, वळसंग या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी सोलापूरहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सौरभ, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, ही जी सोलापूर जिल्हा परिषदेची जी आरक्षण सोडत झालेली आहे, ही तब्बल जे आहे ते 68 जागांसंदर्भात जी आहे ही सोडत झालेली आहे आणि यातले जे आहे 50% महिलांचं जे राज्य आहे, कारण राज्य येते का असं देखील चर्चा आहे, कारण जे आहे ते 50% जे आहे ते महिलांसाठी जे आहे हे आरक्षण राखीव आहे. त्याच्याबद्दल जे आहे ते अनुसूचित जातीसाठी जे आहे ते 10% आहे, इतर मागास प्रवर्गासाठी जे आहे अनुसूचित जातीसाठी 10 जागा आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी 10 जागा आहेत, तसंच सर्वसाधारण वर्गासाठी जे आहेत त्या 39 जागा आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी जी आहे ती एक जागा आहे. मागील 4 वर्षापासून जे आहे ते सोलापूर जिल्हा परिषदेवरती जे आहे ते प्रशासक असल्याने आता राजकीय रणधुमाळी जी आहे ती अगदी पेटून उठलेली दिसून येते. कारण प्रत्येक पक्षाला जे आहे ते जिल्हा परिषदेची निवडणूक जी आहे ती महत्वाची असते, कारण येणाऱ्या काळातल्या विधानसभा निवडणूक असतील किंवा लोकसभा निवडणूक असतील या सर्व बाबींमध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या सौरभ अगदी महत्वाच्या असतात. त्यामुळं प्रत्येक पक्ष जो आहे ते या निवडणुकीत अगदी ताकदीने उतरेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेऊ. सौरभ, तुर्तास धन्यवाद.